उद्धव ठाकरे आज बुलढाणा जिल्हा दौऱ्यावर. राजमाता जिजाऊंच्या जन्मस्थळी दर्शन घेऊन सिंदखेड राजा आणि मेहकरमध्ये जाहीर सभा. उमेदवार घोषित करणार का याकडे लक्ष. म्हाडा लोकसभा संदर्भात शरद पवारांच्या भेटीगाठी. भाजपचे नाराज नेते धैर्यशील मोहिते पाटील आज पवारांना भेटणार, तर महादेव जानकरांचीही पवारांसोबत बैठक. फडणवीसांसोबतच्या बैठकीनंतरही म्हाडा मतदारसंघाचा तिढा कायम. तिढा सुटल्याच्या अफवांवरती विश्वास न ठेवण्याची रामराजे निंबाळकरांची पोस्ट, तर कार्यकर्त्यांशी बोलून निर्णय घेणार असल्याचीही माहिती. महायुतीत मनसे सामील होण्याचा निर्णय जवळपास निश्चित. अमित शहांसोबतच्या बैठकीनंतर आज राज ठाकरे मनसे नेत्यांशी चर्चा करणार. शिवतीर्थावर बैठकीचं आयोजन. काँग्रेस उमेदवारांची आज दुसरी यादी जाहीर होण्याची शक्यता. महाराष्ट्रामध्ये काँग्रेस सोळा जागा लढवण्याची शक्यता. कुणाला उमेदवारी मिळणार याकडे लक्ष. नाशिकच्या सिटीलिंक बस संपावरती तोडगा नाहीच. प्रशासन आणि कर्मचाऱ्यांमधील बैठक निष्फळ. सलग सातव्या दिवशी वाहकांचा संप सुरूच राहणार.